Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्रावण मासातील अखेरच्या सोमवारी अकोला नगरी श्री राजराजेश्वराच्या जयघोषाने दुमदुमून गेली. एकवीस वर्षाची अविस्मरणीय परंपरा जपणाऱ्या कावड आणि पालखी सोहळ्याने शहरात भक्तीचा महापूर आणला. जीवनदायिनी पूर्णा नदीचं पवित्र जल कलशात भरून लाखो शिवभक्तांनी आपल्या अदम्य श्रद्धेचं दर्शन घडवलं. शहरातील श्री राजराजेश्वर मंदिरावर अक्षरशः भाविकांचा जनसागर लोटला होता. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी पूर्णा नदीच्या पात्रातून जल आणून महादेवाला जलाभिषेक करण्याची अकोल्यातील प्रथा आता लोकोत्सवाचं भव्य स्वरूप धारण करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कावडधारी शिवभक्तांचा उत्साह गगनाला भिडला होता. यावर्षी या परंपरेला एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्याने उत्सवाचं स्वरूप अधिकच भव्य होतं. पहाटेपासूनच लाखो भाविकांनी राजराजेश्वराच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर लांबच लांब रांगा लावल्या होत्या. सकाळी आलेल्या पावसाने पालखी आणि कावड उत्सवाच्या उत्साहात मोठी भर पाडली. अकोला शहरापासून पंधरा किलोमीटर दूर असलेल्या गांधीग्राम वाघोली येथून शेकडो शिवभक्त मंडळांनी हजारोंच्या संख्येने कावडी आणि पालख्या घेऊन शहरात प्रवेश केला. हर बोला महादेव, वाघोलाचा सहादेव असा अखंड जयघोष करीत भगवी वस्त्रे परिधान केलेले शिवभक्त वेगाने धावत राजराजेश्वराच्या दिशेने येत होते. त्यांच्या स्वागतासाठी गांधीग्राम ते अकोला मार्गावर ठिकठिकाणी स्वागत कमानी, चहा, फराळ आणि जेवणाचे स्टॉल्स उभारण्यात आले होते. सामाजिक संस्था, राजकीय पक्ष आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेऊन कावडधारकांची सेवा केली. सकाळच्या पाच वाजेपासूनच ढोल ताशांच्या गजरात आणि आकर्षक देखाव्यांसह निघालेल्या पालख्यांचं आगमन सुरू झालं होतं. रात्री उशिरापर्यंत हा ओघ सुरूच होता. अकोल्यासह इतर जिल्ह्यांमधूनही आलेल्या हजारो भाविकांनी हा भक्तिमय सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आज दिवसभर दोन ते तीन लाख भाविकांनी श्री राजराजेश्वर, जागृतेश्वर, मनकेश्वर, खोलेश्वर यासारख्या मंदिरांमध्ये जाऊन महादेवाचं दर्शन आणि जलाभिषेक करून श्रद्धेचे प्रतीक दाखवले. शहरातील श्री काशी विश्वनाथ खंडेश्वर शिवभक्त मंडळाच्या श्री रामसेना महिला कावड मंडळाच्या महिलांनी गांधीग्राम येथून पायी चालत कावड आणली. यात्रेत ही कावड सहभागी झाली होती. हर बोला महादेवाचा गजर करीत युवती महिलांनी खांद्यावर पालखी आणि कावड घेत अकोलेकर भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. आमदार साजिद खान पठाण यांच्याकडून शिवभक्तांचे स्वागत. काँग्रेस आमदार साजिद खान पठाण यांच्या वतीने गांधी चौकात शिवभक्त मंडळाचे नारळ आणि दुपट्टा देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखेडे, प्रकाश तायडे, रवी शिंदे, चांदनी शिंदे, पराग कांबळे, इरफान खान आदी उपस्थित होते. पालखी आणि कावड महोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, हा उत्सव शांततेत आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडावा यासाठी गांधीग्रामपासून ते अकोला शहरापर्यंत पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त लावला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कॅमेरामन सचिन बनसोडसह bureau chief Sameer Khan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.